बिग बॉस मराठीचा शो गाजवणारी आणि आठवडाभर धिंगाणा घालणारी अभिनेत्री म्हणजे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलं आहे की कशा पद्धतीनं धुमाकूळ घालतीये, त्या कलाकारांना भांडतीये. यामुळं कित्येक जणांना निक्की तांबोळीचा रागसुद्धा येऊ लागला, कारण की त्या घरामध्ये ती त्याच पद्धतीनं करतीये आणि अरबाजसोबत कशा पद्धतीनं वागतीये आणि जणू काय या दोघांचं काहीतरी त्या घरामध्ये चालू आहे असं सुद्धा दाखवलं जातं आहे. पण मात्र खरंच निक्कीचं आणि अरबाजचं काहीतरी चालू आहे का? निक्कीनं या अगोदर अशाच पद्धतीनं किती जणांना फसवलं आहे किंवा निक्कीचं नाव किती जणांसोबत जोडलं गेलं आहे माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मग तुम्हाला समजेल की निक्की तांबोळीचं नाव आतापर्यंत किती जणांसोबत जोडलं गेलं आहे आणि तिनं काय काय केलेलं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर निक्की तांबोळीचं नाव सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे, कारण की बिग बॉस मराठीमध्ये निक्की तांबोळी खेळत आहे, बिग बॉसच्या घरामध्ये खेळत आहे, त्या छोटा पुढारीसोबत कशा गप्पा मारतीये, हसतीये, बोलतीये आणि अरबाजसोबत ज्या पद्धतीनं लव केमिस्ट्री सुरू केली आहे त्यामुळं सुद्धा तिची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण मात्र जेव्हा निक्की तांबोळी हिंदी बिग बॉसमध्ये खेळत होती तेव्हासुद्धा निक्कीनं अशाच पद्धतीनं केलं होतं आणि तेव्हा तिनं एका व्यक्तीसोबत जवळचे संबंध साधले होते आणि त्याच्यासुद्धा प्रेमात पडली होती असं सुद्धा सांगितलं जातं. निक्की तांबोळीचं नाव जोडलं जातं ते म्हणजे बिझनेसमॅन मनन शहासोबत, कारण की मनन शहासोबत निक्की तांबोळीचे फोटो सोशल मीडियावर अपलोड केले गेले होते आणि या दोघांच्या नात्याबद्दल स्पष्टपणे सोशल मीडियावर बोलणं झालं होतं आणि त्यांनी त्यांच्या नात्याबद्दल व्यक्तसुद्धा झाले होती की ते दोघंजणं आता रिलेशनशिपमध्ये आहेत, त्या दोघांचं काहीतरी चालू आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. निक्की तांबोळीचं नाव जोडलं जातं ते म्हणजे बिग बॉस OTTचा जो स्पर्धक आहे प्रतीक सहजपाल याच्यासोबत, कारण की बिग बॉस OTTमध्ये जेव्हा निक्की तांबोळी ही स्पर्धक म्हणून गेली होती त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रतीक सहजपाल सोबत निक्की तांबोळीचं नातं जोडलं गेलं होतं आणि तिनं कशा पद्धतीनं त्या प्रतीकसोबत वागली होती हे सुद्धा त्यामध्ये दिसली होती आणि त्याचे काही फोटोसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. याच कार्यक्रमानिमित्त निक्की आणि प्रतीक एकमेकांना डेट करत होते, वेगवेगळ्या ठिकाणी भेटत होते, अशा सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या होत्या. बिग बॉसच्या घरामध्ये निक्कीनं प्रतीकला किससुद्धा केलं होतं. दोघांमध्ये केवळ काच होता आणि त्या काचेवर तिनं त्याला किस केलं होतं. त्या संबंधित फोटो आणि व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर उपलब्ध आहेत, व्हायरल झालेले आहेत. अशा पद्धतीनं निक्कीचं आणि प्रतीकचं नातं त्यावेळी मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं होतं आणि या दोघं आता इथून पुढं लग्न करतील की काय असा देखील प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या पद्धतीची संपूर्ण तयारीसुद्धा त्यांनी चालू केली होती. त्यानंतर एक भारती सिंहचा कार्यक्रम आला होता द खतरा नावाचा. या द खतरा कार्यक्रमामध्ये सुद्धा प्रतीक आणि निक्की हे दोघंजण सहभागी झाले होते. तेव्हा सुद्धा प्रतीकनं गुडघ्यावर बसून निक्कीला प्रपोज केलं होतं आणि तिच्यासोबत लग्न करणार असल्याचं देखील सांगितलं होतं. त्यानंतर निक्कीचं आणि प्रतीकचं नाव एकमेकांसोबत जोडलं गेलं. हे दोघंजण संबंधामध्ये आहेत असं सुद्धा सांगितलं गेलं आणि निक्कीचं नाव प्रतीकसोबत अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात चर्चेत येऊ लागलं. निक्कीचं नाव एप्रिल 2018मध्ये सुकेश चंद्रशेखर सोबत सुद्धा जोडलं गेलं होतं, कारण की निक्की सुकेशला भेटायला जेलमध्ये सुद्धा गेलेली होती. त्या अगोदर सुकेशनं निक्कीला 2 लाख रुपयाची रोख रक्कम आणि 3.5 लाख रुपयाची गुच्चीची बॅग सुद्धा दिली होती असं सुद्धा ईडीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. कारण की ईडीच्या रडारवर निक्की तांबोळीचं नाव सुद्धा आलेलं होतं, कारण की ती सुकेश चंद्रशेखरला भेटत होती, त्याच्यासुद्धा संपर्कात आली होती. कारण की सुकेश चंद्रशेखर हा कशा पद्धतीनं हिरोन्यांना भेटायचा, महागड्या महागड्या वस्तू द्यायचा आणि सगळ्यात मोठा घोटाळा त्यानं केलेला होता. त्यामुळं अनेक अभिनेत्रींच्या संपर्कात सुकेश चंद्रशेखर होता. त्याच पद्धतीनं त्याच्या संपर्कात निक्की तांबोळीसुद्धा होती आणि त्यामुळं ती ईडीच्या रडारवरसुद्धा आली होती आणि तिचीसुद्धा चौकशी झाली होती असं सुद्धा आपल्याला समजतंय. त्यामुळं निक्की तांबोळीचं नाव सुकेश चंद्रशेखर सोबत सुद्धा जोडलं गेलं होतं. यानंतर निक्कीचं नाव जोडलं गेलं ते म्हणजे जान कुमार सानू यांच्यासोबत, कारण की बिग बॉसच्या घरात निक्कीला दिल दिल म्हणत निक्कीनं तिला दिल दिलं होतं असं देखील सांगितलं जातंय. निक्की ज्या पद्धतीनं म्हणेल, निक्की त्या पद्धतीनं वागेल, त्याच पद्धतीनं जान कुमार सानू हा वागत होता आणि निक्कीच्याच म्हणण्यावर खेळत होता, म्हणून निक्की त्याला सुद्धा तालावर फिरवत होती आणि त्याच्यासुद्धा संपर्कात होती असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणून निक्कीचं आणि जान कुमार सानूचं नाव जोडलं जातं अशा सुद्धा चर्चा मागच्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेल्या होत्या. आता मात्र निक्कीचं नाव जोडलं जातं ते म्हणजे अरबाज पटेलसोबत, कारण की निक्की आणि अरबाज बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये दोघंजणं सोबत खेळत आहेत आणि कशा पद्धतीनं आठवडे गाजवत आहेत हे आपण मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाहत आहोत. पण मात्र घरातल्या सदस्यांना दाखवायचं एक आणि संध्याकाळी भेटून करायचं एक असं निक्कीचं आणि अरबाजचं बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे. आता नेमकं यांचं रिलेशनशिप खरंच त्या पद्धतीचं आहे का फक्त दाखवण्यापुरतंच आहे तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.